शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण माळशिरस तालुक्यामधील मार्कडवाडी या गावामधील आपले शेतकरी बांधव रामचंद्र विष्णू नावडकर या प्रगतशील शेतकऱ्यांच्या शेवग्याच्या प्लॉटमध्ये आज आपण बसलेलो आहोत. यांची बघायला गेलं तर जवळपास 9 एकर शेवगा, चालू परिस्थितीत त्यांची 3 एकर लागवड आणि 6 एकर जवळपास हा सेटिंग अवस्थेत असणारा त्यांचा हा शेवगा आहे. आणि शेवग्याच्या प्लॉटमध्ये आपण बघायला गेलं तर सगळीकडेच ड्रॉपिंगची ही समस्या सगळीकडेच भेडसावत आहे सगळ्या शेतकऱ्यांना. तरी पण ह्या प्लॉटमध्ये आल्यानंतर आपल्याला असं बघायला मिळालं की एकदम जबरदस्त असं सेटिंग, एक समान सेटिंग, जास्त व्हेरिएशन नाही आणि एकदम काळोखी प्लॉटमध्ये एकदम जबरदस्त प्लॉट असं या ठिकाणी बघायला मिळालेला आहे. आपण त्या शेतकरी बांधवांनाच विचारूया की या प्लॉटचं नियोजन कसं आहे व सेटिंग मागचं याचं रहस्य काय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
प्रथमतः आपलं नाव सांगा, गावाचं नाव सांगा आणि साधारणपणे आपण किती क्षेत्र आहे शेवग्यावरचं या सगळ्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
माझं नाव रामचंद्र विष्णू नावडकर, मुक्काम पोस्ट फोंडशिरस, मुक्काम मार्कडवाडी. माझं चालू क्षेत्र सटिंग अवस्थेतलं 6 एकर आहे शेवग्याचं आणि 3 एकराची नवीन लागण आता 3 तारखेला झालेली आहे.
ओके.
आणि डाळिंब 2 एकराची सेटिंग आता चालू आहे.
साधारणपणे शेवग्याची आपण लागवड म्हणजे कधीपासूनचा तुमचा अनुभव आहे शेवगा या पिकामध्ये?
शेवगा या पिकामध्ये जवळजवळ 8-9 वर्ष झाली माझी.
8-9 वर्षाचा म्हणजे एकदम प्रदीर्घ तुमचा शेवगा या पिकामध्ये अनुभव आहे.
हा, 9 वर्ष आहे.
9 वर्ष आहे तुमचं. तर एवढे वर्ष झाले तुम्ही शेवग्याची शेती करताय, तुम्हाला यामध्ये म्हणजे कोणकोणत्या समस्यांचा सामना करावा लागला?
समस्यांचा म्हणजे माशीचा लय प्रादुर्भाव होतो थंडीच्या दिवसात.
ओके.
थोडं पावसाचं वातावरण तयार झालं की माशीचं वातावरण जास्त तयार होतंय त्यावेळेला मात्र नुकसान होतंय.
नुकसान होते.
त्यावेळेला सीझन ॲड करून आपल्याला सीझन पकडावा लागतो या.
ओके ओके. म्हणजे साधारणपणे वातावरणामध्ये बदल झाले, ढगाळ वातावरण आलं का ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम येतो.
ड्रॉपिंगचा
थंडीमुळे मधमाशी जो सेटिंगवरती एकदम प्रभावी घटक आहे त्याचा एकदम कमी प्रमाण होतं मधमाशीचं, त्यामुळे पण एकदम सेटिंगला एकदम अडचण जाणवते तुम्हाला.
हा चांगली अडचण जाणवती त्यावेळेस.
हां, तर ह्या वेळेस आपण आलोय आता प्लॉटमध्ये, आपण सगळा प्लॉट फिरलो तर आम्हाला एक जाणवलं की प्रत्येक झाडावरती एकदम जबरदस्त असे सेटिंग चालू आहे आपलं, पाठीमागून फ्लावरिंग पण आहे, कळी पण निघते आणि सेटिंग पण चालू आहे.
हो, दोन्ही अवस्थेत चालू आहे.
तर हां, फ्लावरिंग आणि सेटिंग दोन्ही चालू आहे. तर ह्या फ्लावरिंगसाठी आणि सेटिंगसाठी तुम्ही कसं नियोजन केलं आणि काय काय कोणकोणते प्रोडक्ट वापरले?
तर कळी सेटिंगसाठी वेलसेट हे औषध फवारल्यापासून रिझल्ट अतिशय चांगल्या पद्धतीने आलेला आहे.
ओके, म्हणजे शेवगा पिकासाठी तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये कळीचं रूपांतर सेटिंगमध्ये होण्यासाठी वेलनेस बायोसायन्सचं वेलसेटचं वापर केलेला आहे.
हे वापर केलेला आहे.
ह्याचं प्रमाण कसं वापरलं तुम्ही?
ह्याचं प्रमाण आम्ही एकरी म्हणजे 300 लिटरचा ब्लोअर आहे माझ्याकडं.
हां, ओके,
300 लिटरच्या ब्लोअरला 300 मिली वेलसेट टाकलंय.
हां, वेलसेट टाकलं म्हणजे साधारणपणे 1 लिटर पाण्यासाठी तुम्ही 1 ml वेलसेटचा वापर केलेला आहे.
1 लिटरला 1 ml असं वापरलं. त्याच्यामुळं सेटिंग अवस्था एकदम अतिशय चांगल्या तऱ्हेनं झालेली आहे. आणि ही वेल सेट ह्याच वर्षी वापरलं आहे मी, कारण वापरलं नव्हतं, पण ह्या वर्षी वापरून बघितलंय तर रिझल्ट अतिशय चांगला आलेला आहे.
बरं बरं बरोबर. म्हणजे इथून पाठीमागं तुम्हाला हां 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 बरोबर. ओके ओके ओके. ह्याच वर्षी पहिल्यांदाच तुम्ही ह्या वेलसेटची फवारणी घेतली.
पहिल्यांदाच वापरलंय.
वेलसेटची माहिती तुम्हाला कुठून मिळाली?
आमच्या फोंडशिरस गावचे अतुल शेंडे यांच्याकडून मला वेलसेटची माहिती मिळाली.
ओके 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 ओके.
मग आपण बी म्हणलं आपण बी प्रयोग करून बघू, एक वेळ वापरून बघू.
बरोबर.
मग ती वापरून बघू म्हणल्यानंतर आणलं, वापरलं, पण रिझल्ट अतिशय चांगल्या पद्धतीनं आलेला आहे मला.
ओके. वेलसेटची फवारणी घेतल्यापासून साधारणपणे किती दिवसात तुम्हाला सेटिंग दिसायला चालू झालं? किंवा पहिल्या जे तुम्ही जसं पाठीमागं म्हणाला की छोट्या छोट्या जी शेंगा सेट झाल्या होत्या त्या पण गळण्याचं प्रमाण बऱ्यापैकी होतं प्लॉटमध्ये.
त्यावेळेला प्रमाण गळत होतं.
हां,
एक अर्धा इंच 1 इंच अशी शेंग जरी वाढली तर त्याचं ड्रॉपिंग व्हायचं आणि
म्हणजे त्या पण शेंगा जे सेट झालेल्या शेंगा पण गळायचं प्रमाण होतं.
कमी झालं प्रमाण. पुन्हा वेलसेटचा स्प्रे घेतला की मला तिसऱ्याच दिवशी ते गळण्याचं प्रमाण कमी दिसायला लागलं, कमी दिसायला लागलं.
हां, वेलसेटचा स्प्रे घेतल्यापासून गळण्याचं प्रमाण पूर्णपणे कमी झालं आणि जे फुलावस्थेत होतं, फुलोरा अवस्थेत, त्याचं सेटिंगमध्ये रूपांतर वेलसेट मारल्यानंतर साधारणपणे किती दिवसात तुम्हाला दिसायला चालू झालं?
8 दिवसात बऱ्यापैकी दिसायला लागलं मला सेटिंग.
म्हणजे 8 ते 9 दिवसात तुम्हाला नवीन फुलोऱ्याचं सेटिंगमध्ये रूपांतर झालेलं दिसायला लागलं.
हां,
आणि पहिल्या जी शेंगा गळत होत्या त्याचं एक 3 ते 4 दिवसात पूर्णपणे ते थांबली, त्यांची गळ थांबली.
थांबलं, गळ थांबली.
हा जो वेलसेट वापरल्यामुळे तुम्हाला जो आलेला अनुभव आहे, ह्या अनुभवाबद्दल तुम्हाला तुमच्या आसपासचे शेतकरी असतील किंवा आपल्या वेलनेसचं पेज बघणारे जे बाकीचे बाहेरचे शेतकरी बांधव असतील, शेवगा करणारे, त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
वेलसेट तुम्ही वापरा, वापरून बघितल्यानंतरच तुम्हाला त्याचा रिझल्ट कळल.
हां, बरोबर
असं तोंडी सांगून तुम्हाला रिझल्ट कळणार नाही.
बरोबर. मग तुमचा साधारणपणे 9-10 वर्षाचा एवढा प्रदीर्घ अनुभव असून.
असून मी पहिलेच वर्ष वापरलं ही आणि पहिल्याच वर्षी वापरून मला रिझल्ट अतिशय चांगल्या पद्धतीने आलेला आहे.
ओके,
तुमच्या समोरच आहे रिझल्ट, काय पाठीमागं नाही किंवा असं लबाड सांगायची काय गरज नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
तर शेतकरी बांधवांनो, आज आपण या मार्कडवाडी या गावातील एकदम प्रदीर्घ शेवग्यामध्ये अनुभव असणारे आपले शेतकरी बांधव नावडकर साहेब यांच्या प्लॉटमध्ये येऊन त्यांच्याकडून आपल्या वेलसेट या प्रोडक्टबद्दल, शेवग्याच्या सेटिंगबद्दल आलेला त्यांचा अनुभव आपण या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. आणि त्यांच्या अनुभवातून आपल्याला वेलसेटचे रिझल्ट कसे आहेत, त्यांचं फ्लॉवरिंगमध्ये जो शेवगा आहे, बऱ्यापैकी आता बऱ्याच शेतकऱ्यांचा फ्लॉवरिंगमध्ये शेवगा आहे, त्याची गळ चालू आहे वातावरण बदलामुळे. तर या वेलसेटमुळे त्यांचं जो सेटिंग झालेलं आहे यामुळे एकदम ते समाधानी आहेत. तर बाकीच्या शेतकऱ्यांना वेलनेस बायोसायन्सकडून एवढंच सांगणं आहे की वेलसेट एकदा अवश्य वापरा आणि एकदम जबरदस्त आज रिझल्ट तुम्हाला त्याचे मिळून जातील. धन्यवाद.
धन्यवाद.